जोपासलेली आहे.
हां.
त्याचा प- वारसा हा जोपासून पुढं मार्गक्रमण करत आहे.
ग्रामीण भागामध्ये परंपरा जोपासलेल्या आहेत आणि हाच वारसा असा पुढे चालू राहावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अ, अ, ह्या गावामधले सगळे गावकरी आणि सगळे त्यांचे अ, घरातले सगळे मंडळी लोक सगळे एकदा पालखीला येतात आणि दर्शनाला घेतात. आणि आज हा गोड दिवस म्हणून मानला जातो मित्र, कारण की आज सगळ्यांच्या घरामध्ये पुरणपोळी अ, स- केलेली आहे. अ,
आप्पासाहेब आटोळे,
आप्पासाहेब आटोळे, स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये. अ, आप्पासाहेब आटोळे हे आमचे माजी हां मा- माजी सरपंच आहे, मी ओळखतो त्यांना.
माजी माजी सरपंच.
अ, माझी यात्रेमध्ये ओळख झाली होती त्यांची. अ, दादा, दोन शब्द सांगा तुम्ही, या शिरसुफळ गावामध्ये अ, ही जी देवीची यात्रा आहे अ, ही किती वर्षापासून चालू आहे आणि अ, ह्याच्या अ, गावकरी लोक तुम्हाला कसे सहकार्य करतात आणि अ, त्या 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 संदर्भात दोन शब्द सांगा.
आज या शिरसाई शिरसुफळ या गावामधला हा यात्रेचा एक अ, महत्त्वपूर्ण दिवस असतो.
हां. बरोबर.
अक्षय तृतीयेनंतर दुसऱ्या दिवशी यात्रा, मोठी यात्रा भरती.
हं.
त्याच्यानंतर आखाडी यात्रा हे दुसऱ्या क्रमांकाची यात्रा भरती.
हं,
संपूर्ण गाव या यात्रेमध्ये उत्साहाने आनंदाने सहभागी होतं. बाहेरगावी गेलेल्या लेकी मुली सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन आनंदाने हा उत्सव साजरा करीत असतात आणि खूप असा परंपरेने हा उत्सव साजरा करीत आहोत. आमच्या वाडवडिलांनी देखील हा उत्सव पूर्वी उत्सव साजरा करीत आलेले आहेत. त्याच पद्धतीप्रमाणे आम्ही गावकरी या ठिकाणी सर्व उत्सव मिळून सर्व जाती धर्मातल्या लोकांचा उत्सवाच्या यामध्ये भाग घेऊन हा उत्सव अत्यंत मोठ्या पद्धतीने आनंदाने मनोभावाप्रमाणे हा उत्सव साजरा करीत असतो. याच्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता अत्यंत आनंदाने हा उत्सव पार पाडला जातो. या दिवशी संपूर्ण गावामध्ये अत्यंत गोडधोड असा पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तो आईसाहेबाला धावला जातो आणि त्यानंतरच ह्या आणि संध्याकाळी जाऊन पालखी देवीच्या मूळ ठाण्याला जाते, जुन्या ठाण्याला, आणि जुन्या ठाण्याहून पालखी परत येते.
ओके.
गावाची प्रदक्षिणा होती, गाव प्रदक्षिणा होती आणि नंतर गावातनं खेळ खेळत खेळत पालखी गावामध्ये विसावली जाते आणि शेवटी वार्षिक अहवालाच्या निमित्तानं या पालखीचा समाप्त होती आणि सर्व बाळगोपाळ या ठिकाणी या पालखीचा आनंद आणि उत्सव लहान मोठे थोर महिला मंडळ यात घेत असतात. अत्यंत हिरारीने तरुण मंडळी देखील या ठिकाणी भाग घेत असतात. अत्यंत उत्साहाने परंपरेने चाललेला हा उत्सव चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो. त्याबद्दल कुठल्याही मनामध्ये शंका राहत नाहीत.
आणि असाच उत्सव हा परंपरेने पार पाडावा अशी परंपरा आहे, ती कायमस्वरूपी या गावकऱ्याकडून जपली जाते आणि आईसाहेबाच्या कृपेने हा जपला परंपरा जपली जाते, एवढीच कम मनोकामना भावना आहे.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली मित्र. आणि अ, बघितलं असेल तुम्ही, हे सगळे गावकरी, त्यांनी सांगितलं कुठलेही मतभेद न करता अ, सगळेजण आनंदाने उत्साह सा- साजरा करतात. ज्या लेकी इथनं अ, गेलेल्या असतात म्हणजे माहेरी, त्या परत इथं येऊन तो उत्साह साजरा करत अस- असतात. आणि हा वार्षिक अहवाल तो अ, ते जे सांगता झालेली आहे पालखीची आणि हा वार्षिक अहवाल वाचून अ, हे सांग. धन्यवाद दादा. आम्हाला पण टाळायचा वेळ आहे. चला मित्र, धन्यवाद. चला मित्र, आपण देवीचं दर्शन घेऊया. आणि अ, पालखी सोहळा संपलेला आहे. आणि आता तुम्ही आप- बघितलं, गावाचे माजी सरपंच होते श्री आठवळे आठवळे, अ, त्यांनी इथं खूप छान माहिती सांगितली आपल्याला. आणि आता तुम्ही मंदिराचं दर्शन घ्या मित्र. फार पारंपरिक अ, जुनं मंदिर आहे. चला आता मंदिरचं दर अ, म- देवीचं दर्शन घेऊया. आणि बघा मित्र, पांडवकालीन मंदिर आहे, दगडी बांधकाम आहे. बघा मित्र, हे कसं किती सुंदर बांध बांधकाम आहे. आता आपण देवीचं दर्शन घेऊ आणि आपला लाईव्हची सांगता करू. धन्यवाद मित्र लाईव्हवर आल्याबद्दल. मी आता सगळ्यांची नावं वाचतो. अक्षय चिखले, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. सेवा म्हणजे कोल्हापूरकर नाही, हे बारामतीमध्ये आहे, शिरसफूळ गाव, तालुका बारामती. आता आपण पा देवीची पालखी बघितली आणि आता आपण देवीच्या दर्शनाला आलो आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे मित्र, तुम्ही बघत असाल. असं बांधकाम मी पण पहिल्यांदा पाहिलेलं आहे. असं पांडवकालीन मंदिर आहे. हा सभा मंडप आहे मित्र.